त्या ठिकाणी महाराष्ट्र सरकारतील एक कृषी मंत्री शेतकऱ्यांचा वारावार चेष्टा करतोय तर फडणवीस साहेबांना आमची विनंती आहे साहेब आम्ही हे खपून घेणार आहे शेतकरी कर्जमाफी तर तुम्ही देतच नाही तुमच्या मॅनिफेस्टो मध्ये होता संपूर्ण शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार परंतु तुम्ही कर्जमाफी तर दिलाच नाही परंतु वेळोवेळी शेतकऱ्याचा कर्जमाफीचा चेष्टा उडावता तुमच्या मंत्रिमंडळातील कृषी मंत्र्यांनी गेल्या दोन दिवसापूर्वी एका कार्य जाहीर कार्यक्रमामध्ये सांगतोय की कर्जमाफी दिलं तर शेतकऱ्यांच्या मुलाचं लग्न करतील साखरपुडा करतील अरे माणिकराव कोकाटे आम्हाला सांगा की तुमचे मुलं नाहीत का तुमच्या मुलांचे लग्न करत नाही का तुम्ही मुलांचे साखरपुडा करत नाही का जर असा शेतकऱ्यांची तुम्ही क्रूर क्रूरचेष्टा करत असाल तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कधी शांत बसणार नाही कारण सन्मान्य उद्धव साहेबांनी ज्या वेळेस महाराष्ट्रामध्ये सत्ता होती त्यावेळेस शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलं तर ते पूर्ण केलेलं आहे तर तुम्ही सुद्धा कर्जमाफी कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे जर समजा ह्या कृषी मंत्र्याला फडणवीस साहेब एकनाथ शिंदे साहेब अजित पवार साहेब तुम्हाला विनंती आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये याला मंत्रिमंडळ ठेवू नका ताबडतोड मंत्रिमंडळातून हकलपट्टी करा जर त्याची हकलपट्टी नाही केलं सोलापूर जिल्ह्यामध्ये जर माणिकराव कोकाटे आले तर त्यांना काळा फासल्याशिवाय आम्ही शिवसेनेच्या वतीनं थांबणार नाही एवढं मी या ठिकाणी सांगतो